सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
गोठेघर ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सीमा डोंगरे. गोठेघर ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच महेंद्र डिंगोरे यांनी वैयक्तिक कारणास्तव दिलेल्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी मंगळवार 11 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या निवड प्रक्रियेत उपसरपंच पदासाठी एकमेव सीमा राजाराम डोंगरे यांचा अर्ज दाखल झाल्याने त्यांची शहापूर शहरानजीक अतिमहत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या गोटेघर उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या निवडीमुळे त्यांच्यावर शहापूर परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच गणेश कांबडी यांच्या अध्यक्षतेखाली व ग्रामसेवक संजीव वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची निवड प्रक्रिया पार पडली. याप्रसंगी महेंद्र डिंगोरे, चित्रा डिंगोरे, आशा सोनावणे, कमल वाघ, सुक्रिया कांबडी, संगीता कांबडी, प्रितेश मुकणे आदी ग्रामपंचायत सदस्यांसह माजी उपसरपंच राजाराम डोंगरे, निलेश भांडे, अर्जुन अधिकारी, विनोद डिंगोरे, मंगेश अधिकारी, गणेश अधिकारी, दर्शन डोंगरे, सचिन डोंगरे व मयूर मडके, प्रवीण डिंगोरे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून नव्या नेतृत्वाचे स्वागत केले.
आज तुमच्या ग्रामपंचायत गोठेघरची निवडणूक झाली, तुम्हाला काय काय वाटतंय?
प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी सौ सीमा सीमा राजाराम डोंगरे. आज आमच्या गोठेघर ग्रामपंचायतीची उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. त्यामध्ये मला सर्व सदस्यांनी बिनविरोध निवडून दिले, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. त्यांचे आभार व्यक्त करते, त्यांना धन्यवाद देते.
aajcha maharashtra Marathi news विशेष प्रतिनिधी मनोहर पाटोले, मुरबाड.